क्रांतिकारी जय लहुजी सगळ्यांना सप्रेम जय भीम, जय अण्णा, जय शिवराय. असं म्हटलं जातं, एखाद्या व्यक्तीने जर चांगलं काम केलं असेल तर त्या कामाचं आपण कौतुक केलं पाहिजे, दाद दिली पाहिजे आणि त्यांनी जे काय काम केले ते समाजाच्या दृष्टीने जर चांगलं असेल, फायदेशीर असेल तर नक्कीच त्यांनी केलेल्या कामाचं आपण कौतुक केलं पाहिजे आणि त्या व्यक्तीचंही आपण आभार मानलं पाहिजे. सध्या आपण बघू शकता की ह्या महाराष्ट्रामध्ये मातंग समाज हा आरक्षण वर्गीकरणाच्या भूमिकेवरती ठाम आहे. लहुश्री विष्णुभाऊ कसबे साहेबांनी मुंबई ते नागपूर अशी महापदयात्रा काढली, अजून ती पदयात्रा चालूच आहे. आपण बघतोय त्यांनी कशा प्रकारचा संघर्ष केला आहे, सोपं नाही. आपण काल परवा जर बघितलं असेल की राज्य सरकारने मेगा भरती, पोलीस भरती जवळजवळ 15,000 न्यूजला मी बातमी बघितली, अनेक तरुणांनी बघितली असेल, आपल्या समाजातील अनेकांच्या भवाया उंचावल्या असतील की आरक्षण वर्गीकरणाच्या अगोदरच अशा प्रकारची जर भरती जर निघाली तर खरंच आपल्या मुलांना त्याचा लाभ घेता येईल का, असा हा मोठा प्रश्न आपल्या समाजातील पोलीस भरतीला उतरणाऱ्या मुलांसमोर होता. मी अनेक समाजातील मुलांचे, रजिस्ट्रार लोकांचे किंवा जे समाजामध्ये ग्राउंड लेवलला काम करतायत, सामाजिक कार्य करतायत, अशा अनेक लोकांचे मी व्हिडिओ बघितले. त्यामध्ये त्यांनी एक मुद्दा मांडलेला मला तो दिसला की जर ही पोलीस भरती, मेगा भरती जर आरक्षण वर्गीकरण होण्याच्या अगोदर निघाली तर काय, असा प्रश्न अनेकांनी ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून उपस्थित केला होता. मी राजेश भाऊंचा पण व्हिडिओ बघितला होता, राजेश भाऊ मोरे यांचा, त्यांनी पण हा प्रश्न उपस्थित केला होता. आणि तुम्ही बघू शकता हा जो काही प्रश्न होता ना तो ह्या अधिवेशनात सभागृहामध्ये कोणीतरी मांडणारा पाहिजे होता आणि तोच प्रश्न सन्माननीय अमितजी गोरखे साहेब यांनी तो प्रश्न सभागृहामध्ये मांडला. ती पोलीस भरती खऱ्या अर्थाने आरक्षण वर्गीकरणाच्या अगोदर होऊ नये, ती कुठेतरी थांबली पाहिजे अशी त्यांनी मागणी केली. चांगली गोष्ट आहे, त्यांच्या कामाचं खरंच कौतुक केलं पाहिजे. त्यांनी जो काही मुद्दा उपस्थित केला आहे सभागृहामध्ये खरंच त्यांचा आभार मानलं पाहिजे. दुसरी एक गोष्ट अशी आहे की समाजावरती नेहमीच अन्याय अत्याचार होत असतो.
अनेक समाजातील अनेक लोकांना न्याय मिळवून घेण्यासाठी रस्त्यावरती उतरावं लागतं, पण न्याय काही मिळत नाही आहे. स्वर्गीय विकास लोंढे या मुलाचा पण प्रश्न होता. जवळजवळ 120 वार त्या मुलावरती केले गेले, एकदम निर्घृण हत्या केली गेली. त्या मुलाच्या कुटुंबाला खऱ्या अर्थाने न्याय मिळाला पाहिजे. आणि मी खरं तर सन्माननीय खोतकर साहेबांचं पण आभार मानतो की त्यांनी हा प्रश्न, हा मुद्दा सभागृहामध्ये मांडला आणि मकोकासारखा एक कडक अशी ॲक्ट जो आहे त्या गुन्हे करणाऱ्या लोकांवरती लावला पाहिजे, त्यांच्यावरती अशी कडक अशी कारवाई झाली पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने त्या स्वर्गीय विकास लोंढे भाऊंना, त्यांच्या कुटुंबांना न्याय मिळाला पाहिजे. मला एकच सांगायचे की कोणी असो, समाजासाठी जो कोणी काम करतो किंवा समाजाचे मुद्दे हे सत्तेत बसलेल्या लोकांपर्यंत पोचवतो, मग तो कुठल्याही जाती धर्माचा असो किंवा कुणी असो, जो चांगलं काम करेल नक्कीच मातंग समाजातील लोकांनी तो आपला आहे की कोणाचा आहे हे न बघता त्या व्यक्तीचे किंवा त्या लोकप्रतिनिधीचे आपण नक्कीच आभार मानले पाहिजे. जेणेकरून काय होईल, इन फ्युचर त्याही व्यक्तीला वाटेल की नाही आहे, ह्या लोकांना जाणीव आहे आणि यांच्यासाठी काम करत राहिलं पाहिजे, असं त्याही व्यक्तीला वाटेल. बाकी अनेकांचे काही विचारसरणी वेगळी असेल, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे, परंतु नक्कीच चांगल्या कामाचं आपण कौतुक केलं पाहिजे, ॲप्रिशिएट केलं पाहिजे, दाद दिली पाहिजे, एवढंच मला सांगावंसं वाटतं. क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय अण्णा, जय शिवराय.